व्हिडिओ पॉज करून तुम्ही याचा आन्सर देऊ शकता. या ठिकाणी बघा, भाग दिलेला आहे आणि मल्टिप्लिकेशन नंतर मल्टिप्लिकेशन आहे. पॉईंटच्या संदर्भात सर्व असल्या कारणाने 88.5 divided by 3. आता काय करायचं की डायरेक्टली भाग दिला चालते. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, उरले दोन, तीन नऊ 27, उरला एक, तीन पाचशे 15. म्हणजे या ठिकाणी येतं 29.5. 29.5 मायनस याचा मल्टिप्लिकेशन करूया. नऊ सकम 54, 54 तर लिहू, मात्र मागून एका अंकानंतर नऊ सकम 54, इथं 540 येणार, कारण की इथं झिरो आहे आणि मागून एका अंकानंतर पॉईंट म्हणजे या ठिकाणी 54 येईल. प्लस पाच एक पाच, पाच नऊ 45, म्हणजे 45.5 झाले. या ठिकाणी आता वजाबाकी करूया. पॉईंट पाचमधून झिरो गेला तर पॉईंट पाच राहिले, नवातून चार गेले पाच राहिले. वजाबाकी करत असताना या ठिकाणी मोठ्या संख्येतून लहान संख्या काढावी लागेल. 54.0, 29.5 मल्टिप्लिकेशन असं करूया. इथं पाच, हातचाला एक, 14तून 10 गेले चार राहिले, हातचाला एक, या ठिकाणी दोन राहतात, म्हणजे 24.5 आहे. 24.5 मात्र मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावं लागेल असं, प्लस 45.5. मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घ्या, मायनस प्लस असल्याकारणाने आपल्याला मायनस म्हणजे वजाबाकी करावं लागते, वजाबाकी. आता या ठिकाणी 45.5मधून 24.5 अशी वजाबाकी करावी लागेल. हे पॉईंट झिरो आले, पाचातून चार गेला एक राहिला आणि या ठिकाणी दोन, म्हणजे 21 फायनली आन्सर येते. आणि चिन्ह पण प्लसचं येते आणि ते प्लसचं चिन्ह आपण लिहित नसतो, आपण डायरेक्टली आन्सर द्यायचं आहे फोर्थ.